क्वालिटी इचलकरंजी मध्ये प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय कोरोची महाराष्ट्र शासन व बार काउन्सिल ऑफ इंडिया दिल्ली मान्यता प्राप्त प्रशस्त मूठकोट विद्यार्थी सहाय्यक केंद्र मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र लॉ कॉलेज आता आपल्या शहरात इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे कायदा व बी सी आय मान्यता प्राप्त महाविद्यालय अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक मूट मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी बारावी नंतर थेट पाच वर्षांचा कोर्स बी एल एल बी कोणत्याही शाखेतील पदवीधरांना तीन वर्षांचा कोर्स एल एल बी कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते बन प्रवेश सुरू आजच नाव नोंदवा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय कोरोची ता हातकण अंगले जिल्हा कोल्हापूर इचलकरंजी पासून अवघ्या काही मिनिटांवर संपर्क नऊ नऊ सहा शून्य आठ शून्य दोन तीन एक आठ नऊ नऊ दोन दोन आठ तीन सहा आठ सात चार चार नऊ चार आठ तीन शून्य सहा सहा पाच चार चार नऊ दोन एक शून्य दोन तीन एक सहा कायदा शिकून समाजसेवा करा यशस्वी भविष्याची वाट येथे सुरू इचलकरंजी इथं स्टेशन मार्गावरील डेक्कन चौक परिसरात दुचाकी टेम्पोला धडकून झालेल्या अपघातात शहापूरचा पंचवीस वर्षीय दुचाकीस्वार ठार झाला सौरभ भिसे असं त्याचं नाव आहे या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे इचलकरंजी इथं शहापूर परिसरात राहणारा सौरभ भिसे हा रविवारी रात्री दुचाकीवरून डेक्कन चौकातून शहापूरकडे निघाला होता त्याचवेळी एक टेम्पो कोरोचीच्या दिशेनं निघाला होता डेक्कन चौक परिसरात सौरव याचा दुचाकीवरील ताबा सुटल्यानं त्याची दुचाकी ट्रकच्या मागील चाकाला धडकून तो दुचाकीसह रस्त्यावर आपटला या अपघातात डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला या प्रकरणी कुरुंदवाडमधील एस के पाटील कॉलेजचे सुपरवायझर जयेश माने यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे